नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण अजून एक अशी one pot meal recipe बघतोय जी आपण मिलेटपासून तयार करतो. चवीला अगदी मस्त लागते आणि करायला सोपी आहे, जी तुम्ही वजन कमी करण्यासाठी खाऊ शकता. तर आत्तापर्यंत आपण बरेच एपिसोड्स केले ज्यामध्ये आपण वेट लॉस थाली बघितली, नाश्त्याचे वेगवेगळे प्रकार बघितले. आज अजून एक पदार्थ सांगणार आहे आणि त्यामध्ये मी तुम्हाला विचारलं होतं की ज्यांच्याकडून मी माझा डाएट प्लॅन घेतला त्या आहार तज्ज्ञ तुमच्यासोबत जर गप्पा मारायला आले तर तुम्हाला चालतील का? तर आज ही रेसिपी मी करणार नाही, ही त्यांचीच रेसिपी आहे, अगदी करायला सोपी आहे. आज ते इथे ही रेसिपी शेअर करणारच आहे. त्यासोबत तुमच्या मनामध्ये वजन कमी करत असताना किंवा डायबेटीज असेल तर जे काही प्रश्न पडलेले आहे, जो काही गोंधळ उडालेला आहे, कारण आजकाल बरेच रील्स सोशल मीडियावर आपण बघतो, वेगवेगळ्या गोष्टी ऐकतो आणि मनामध्ये गोंधळ तयार होतो की अरे हे खाऊ की नको खाऊ. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला मिळतील आणि सगळा गोंधळ दूर होतील. तर स्वागत करूयात डॉक्टर प्रेरणा यांचं. तर प्रेरणा प्लीज ये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रेरणा गोपाळे. अ, मी क्लिनिकल न्यूट्रिशनिस्ट आहे आणि गेली दहा ते बारा वर्ष पुण्यामध्ये सर्व करत आहे.
येस, आणि खरं तर मी हिला प्रेरणा म्हणतेय. मी ॲक्च्युली गेले होते कन्सल्टेशनसाठी, वेट लॉससाठी, पण आम्ही आता इतक्या छान मैत्रिणी झालोय <laughs> की म्हणलं चल आता मलाही खूप प्रश्न होते मनामध्ये की वजन कमी करायचंय, पण मला ना आपल्या भारतीय आहारावर खूप विश्वास आहे. त्यामुळे मी तिला पहिलं एकच अट घातली होती की मला रोजचं जेवण क खाऊनच वजन कमी करायचं, तर त्यासाठी मला प्लॅन दे आणि त्याच रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आज अजून एक छानशी रेसिपी प्रेरणा आपल्याला सांगणार आहे. तर करायची का सुरुवात?
येस, नक्कीच करूया.
येस, चालेल. तर आज आपण काय करतोय?
आपण आठ अ, अ, आपण आज हे करणार आहोत मिलेट दाल ढोकळी किंवा आपण त्याला दाल चकोल्या असं म्हणतो. ते एक one pot meal आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला म्हणजे मिनरल पण आहे, फायबर्स पण आहेत, प्रोटीन, विटॅमिन्स, कार्ब्स ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला वन पॉटमध्ये येणार आहेत.
हां,
सो आपण ती रेसिपी करूया.
आणि मुख्य म्हणजे करायला सोपी आहे, त्यामुळे स्वयंपाकघरात फार वेळ उभं राहायचा कंटाळा येणार नाही.
येस.
तर आपण साहित्य काय काय घेतलंय? तर ज्वारीचं पीठ घेतलंय, बाजरीचं पीठ आहे, दोन्ही समप्रमाणात घेतलंय, थोडंसं बेसन, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, थोडीशी मिरची पावडर आणि मीठ, बस एवढं साहित्य आहे.
मीठ. येस. सो सुरुवातीला आपण अ, ढोकळीची तयारी करून घेऊया, म्हणजे जे की चकुल्या असतात आपल्या, त्याची तयारी करून घेऊया.
हम्म.
त्यासाठी आपल्याला मिक्स पिठं लागणार आहेत. सो सगळ्यात पहिल्यांदा ज्वारीचं पीठ आहे इकडे, बाजरीचं पीठ आहे आणि थोडंसं चना डाळीचं पीठ आहे.
हम्म. हे एकत्र करू?
ओके, येस, एकत्र करायचं आहे.
ओके. आणि याच्यात ओवा वगैरे सगळंच घालायचं
ओवा वगैरे सगळं घालायचं आहे. हळद घालायची आहे थोडीशी, तिखट थोडंसं लाल तिखट.
आणि मीठ.
येस.
आता याला आपण जसं भाकरीला मळतो तसंच थोडंसं घट्ट मळून घ्यायचं.
अगदी तशाच कन्सिस्टन्सीमध्ये मळायचं आहे.
बरं. आणि आम्ही रेसिपी तर करणारच आहोत, पण एक गोष्ट सांगायची, हे कोणतंही पेड प्रमोशन नाही आहे. आम्ही दोघी छान मैत्रिणी आहोत, आमच्या दोघींच्या गप्पा झाला, तिला कळलं की माझं जे ऑडियन्स आहे त्यांच्या मनात वजन कमी करण्याविषयी किंवा डायबेटिकविषयी बरेच प्रश्न आहेत, काय खावं काय नाही खावं, म्हणून म्हटलं की चला एक छानसा व्हिडिओ करू आणि तुमच्या मनातला गोंधळ दूर करू. तर याला मिक्स करून घेतलं, आता मळून घेऊ.
येस Yes yes आता ज्वारीबद्दल सांगायचं म्हटलं तर ज्वारी हे ग्लुटन फ्री आहे, त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा लो आहे, त्यामुळे डायबेटिक फ्रेंडली आहे.
okay. हम्म. हम्म.
बऱ्याच जणांच्या मनात संभ्रम असतो की डायबिटीसमध्ये ज्वारी खावी की नाही, तर कुठलीही गोष्ट आपण कमी प्रमाणात किंवा पोर्शनमध्ये खाल्ली तर त्याचा काहीही आपल्या शरीराला अपाय होत नाही.
हो.
बेसिकली त्याच्यामध्ये हाय फायबर असल्यामुळे डायजेशनसाठीही ज्वारी अगदी उत्तम आहे.
हम्म.
ज्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे त्यांनी ज्वारी खावी.
ओके. हम्म. असं म्हणतात, काही डॉक्टर्स म्हणतात की नाचणी खा, तुम्हाला डायबिटीज आहे, आणि काही जण म्हणतात की नाही, त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप आहे तर तुम्ही खाऊ नका. आणि मग प्रश्न पडतो की करावं काय, तर याच्यावर काय क्लॅरिफिकेशन देशील, कारण मी स्वतःच गोंधळलेली आहे.
ओके. सो नाचणी ही हाय इन आयर्न आहे, त्याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
सो पॉझिटिव्ह गोष्ट नाचणीबद्दल सांगायची झाली तर नाचणीमध्ये ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे, ज्यांना गुडघे दुखतात त्यांच्यासाठी नाचणी उत्तम सोर्स आहे.
हम्म.
जे नॉनव्हेज नाही खाऊ शकत, जसं की अंड्यांमध्ये प्रोटीन असतं, कॅल्शियम असतं, जे लोक नॉनव्हेज नाही खाऊ शकत त्यांच्यासाठी नाचणी हा उत्तम पर्याय आहे.
हम्म.
हां, पण एक गोष्ट खरी आहे की नाचणीचा ग्लायसेमिक इंडेक्स हाय आहे, पण ती पण आपण थोड्याशा प्रमाणात, म्हणजे जसं असतं जेवणाचं जसं असतं की तुमचं कार्ब्स प्रॉपर प्रपोर्शनमध्ये पाहिजे, तुमचं सॅलड किंवा ज्याला आपण फायबर्स म्हणतो ते प्रॉपर प्रपोर्शन, म्हणजे तिथे प्रोटीन पण तेवढंच हवं किंवा त्यासोबत आपण लिफी व्हेजिटेबल कुठलीही खाल्ली तर त्याचा शरीरावर काहीही अपाय होत नाही किंवा त्याच्यामुळे तुमची शुगर लेवल नक्कीच हाय होत नाही.
अच्छा. हम्म. हम्म. हां. म्हणजे चला हे मळून पण झालंय बघ, एवढं ठीक आहे.
येस, हो हो,
ओके. तेल टाकूयात, एक टेबलस्पून बस होईल.
बस होईल.
आता तेलावरून आठवलं, अम, मला सांग की आपले जे देशी गाईचं तूप आहे किंवा तेल, <laughs> म्हणजे तेलाला उगाचच गैरसमज आहेत की तेल खाल्लं की अम, काय म्हणतात वजन वाढतं किंवा कोलेस्ट्रॉल वाढतं.
ओके. सो गाडीच्या इंजिनला जशी ऑइलिंग आपण करतो त्यामुळे त्याला वंगण मिळतं एक, तसं आपल्या बॉडीला पण एक वंगणची किंवा गुड कोलेस्ट्रॉल किंवा गुड ऑइलची आपण ज्याला म्हणतो, जे एच डी एल आहे त्याची गरज असते आणि ते तुम्हाला तेलामध्ये मिळतं किंवा तुपामध्ये मिळतं.
हम्म. बरोबर. हम्म.
पण कुठलं तेल वापरायचं हा बऱ्याच जणांना संभ्रम असतो की कुठलं ऑइल वाप येस ओके येस.
हम्म. तो मेन मुद्दा आहे की कोणतं तेल वापरावं.
सो तेल जर आपण म्हणू की रिफाईंड ऑइल आपण ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये काय होतं की खूप हाय टेम्परेचरवर ते प्रोसेस केलं जातं. ओके, आणि केमिकल वापरलेले जातात.
हो. हम्म.
सो लाकडी घाण्याचं जे तेल असतं आपण कच्च्या बियांपासून जे आपण बनवतो तर त्याच्यात कुठलंही केमिकल वापरलेलं नसतं आणि खूप हाय टेम्परेचरही नसतं.
हो.
त्याच्यामुळे होतं काय, cold pressed, yes yes very good.
त्याला कोल्ड प्रेस म्हणूनच म्हणतो ना आपण. हो.
So ह्याच्यामध्ये होतं काय की विटॅमिन जे असतात ऑइलमध्ये, जी ऑइल सोल्युबल विटॅमिन्स आपण ज्याला म्हणतो, विटॅमिन ए, डी, ई आणि हे के, हे विटॅमिन्स इंटॅक्ट राहतात बेसिकली.
हम्म. हम्म.
तेच रिफाईंड ऑइलमध्ये ते कुठेतरी याच्यामधनं जातात, म्हणजे रिफाईंड होऊन जातात ते बेसिकली.
हम्म.
सो हे आहे. आणि तुपाचं म्हणाल तर तूपही आपल्या शरीरासाठी योग्य आहे, तूपही खाल्लंच पाहिजे, पण किती प्रमाणात खावं? म्हणजे सपोज तुम्ही पुरणपोळी खाताय, पुरणपोळी ऑलरेडी कार्ब्स आहे, गोड आहे आणि त्याच्यावर तुम्ही भरपूर तूप टाकून खाताय, तर obviously it will gain your weight, right?
बरोबर. हम्म. हम्म.
पण तेच जर तूप तुम्ही एक चमचा गरम पाण्यामध्ये गाईचं तूप घाललं, दिवसभरात तेवढाच एक चमचा खाल्ला, तर that will not affect your body, की ते तुम्हाला हानिकारक नसणार आहे.
हम्म. ओके, पण पुरणपोळी पचायला सोपी जावी म्हणून आपण चमचाभर तूप घेतो, पण ते जर आपण पाच सहा चमचे घेतलं तर definitely ते त्याचं काम जेवढं होईल तेवढं काम करतं आणि जास्तीचं तूप वजन वाढवण्याचं काम करतं.
Okay, yes, okay, yes. So तुम्हाला आता लक्षात आलं असेल की पोर्शन खूप इम्पॉर्टंट आहे कुठलीही गोष्ट करताना, तेल असो किंवा तूप असो.
येस. ओके, तर मला वाटतंय तेल गरम झालं, आपण फोडणी करूया. यामध्ये घालायची मोहरी.
मोहरी घालूया.
मोहरी तडतडून द्यायची. आता जिरं, हिंग,
जिरे आणि हिंग डायजेशनसाठी चांगलं काम करतं.
हो,
ज्या फ्लॅट्युलन्स किंवा ज्यांना गॅसेसचा त्रास असतो त्यांच्यासाठी जिरं आणि हिंग चांगलं काम करतं.
हम्म हम्म कढीपत्ता आणि आलं लसणाची पेस्ट.
येस.
आता याला परतून घेऊ.
मला अजून एक सांगावंसं वाटेल की सरिता ताईंचे जे व्हिडिओज असतात ते इझी असतात, म्हणजे घरातल्या गोष्टींपासून बनणारे असतात, त्यामुळे फार असे अवघड वाटत नाही.
हां,
<laughs>
कारण मला माहिती आहे माझा ऑडियन्स असा आहे की ज्यांना रोजचं आपल्याला हाताखाली जे असतं ना ते वापरूनच बनवायचंय. म्हणजे बघ ना, आता जेव्हा घरामध्ये कोणीच नसतं, आपण एकट्या असतो, तेव्हा आम्ही नेहमी कंटाळा करतो की एकटीला काय काहीतरी बनवून खाऊ असं करतो. मग कुठे पोळीच बनव किंवा आदल्या दिवशीची भाकरीच घे, त्याच्यासोबत काहीतरी खा, असं चालतं. त्यामुळं ती गृहिणी, मी सांगते शंभर टक्के डाएट पूर्ण नाही करू शकत किंवा ती त्या गोल नाही गाठू शकत, कारण तिला घरातल्यांसाठी वेगळं करायचं असतं, स्वतःसाठी वेगळं करायचं असतं.
येस,
त्यामुळं मला एक वाटतं की असं हवं की जे घरात सगळे पण खातील आणि तिला वेगळं काही करावं लागणार नाही.
येस. आणि म्हणून आपली डिश ही सगळ्यांना आवडणार आहे, कारण one pot meal आहे.
<laughs> येस.
एक बाउल खाल्ला की छान पोटही भरेल आणि वजनही तुमचं वाढणार नाही.
तर फोडणी छान परतली, मी हळद घालतेय आणि मिसळू याला.
येस,
मला फक्त सांग, या भाज्या आपल्याला कधी घालायच्यात?
ते आपण लास्टला घालूया.
बरं, ठीक आहे. आता यामध्ये डाळ घालू.
येस,
थोडंसं गॅस मोठा केला म्हणजे फोडणी मस्त चरचरीत बसली आहे.
येस.
माझ्या टिप्स काही थांबणार नाहीत, आहार तज्ञ आली तरी पण.
सर <laughs> चरचरीत फोडणी.
<laughs>
येस,
याला मिक्स करूया आणि यामध्ये घालूया पाणी. तर पाणी बस एवढं.
बस.
तर आम्ही साधारण दोन कप पाणी वाढवलं. तर इथं मी आपलं नेहमीचं फोडणीचं साहित्य घेतलं, आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. इथं तुरीची आणि मुगाची डाळ मी एकत्र शिजवली होती, जसं मला सांगितलं तसं मी इन्स्ट्रक्शन क फॉलो करत गेले.
येस,
तुरीची आणि मुगाची डाळ शिजवली आणि वरून पाणी घातले. आता तर पाणी घातलं, आता मीठ घालू चवीप्रमाणे मीठ.
हो
डाळ शिजताना मीठ घातलं नव्हतं त्यामुळे मी आत्ता तसं मीठ घातलं. मिरची पावडर किंवा याच्यात तू म्हणालीस तसा सांबार मसाला पण वापरू शकतो.
हो, त्यानेही टेस्ट छान येते.
बरं, थोडासा गूळ घालायचा आणि चिंच.
किंवा तुम्ही चिंचेचा कोळ वापरू शकता. याला मिक्स करायचं आहे आणि एक मस्त खळाळून उकळी आणायची. बास ना पाणी, आता पाणी घालण्याची गरज नाही ना?
बस बस.
ओके. आता यामध्ये काय घालू?
आता आपण ज्या व्हेजिटेबल्स कापल्या आहेत, पालक आहे आणि मेथी आहे, हे आपण टाकूया त्याच्यामध्ये.
हां, अच्छा. तर आम्ही साधारण एक एक वाटी पालक चिरून घेतलाय आणि मेथी घेतली.
सो पालकामध्येही उत्तम प्रमाणात लोहचा घटक आहे. सो ज्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे त्यांनी नक्की पालकाचा समावेश.
हम्म.
मेथीचा सीझन आहे आता, ज्या पण काही सीझनल व्हेजिटेबल्स आहे तुम्ही ते टाकू शकता.
बरोबर.
तुम्ही याच्यात दुधी भोपळाही टाकू शकता, जो की वेट लॉससाठी खूप चांगला आहे.
हम्म. आणि आता मी तिला काय विचारत होते की फोडणीमध्ये पालक आणि मेथी घालू का? तिने कारण सांगितलं की भाज्या आपण खूप प्रमाणापेक्षा जास्त शिजवला तर त्याच्यातले विटामिन्स कमी होतात, न्यूट्रिएंट्स कमी होतात, म्हणून शेवटी घालायला सांगितलं.
न्यूट्रिएंट कमी होतं.
तर मी पण हे फॉलो करेन पुढच्या वेळीपासून. तर मला वाटतं ह्याला पण उकळी आली आहे, तर आपण आता ढोकली करून घेऊया.
येस, ढोकळी करून घेऊया. येस,
ओके, तर आता आपण ढोकली करूयात.
ढोकळी करून घेऊयात.
खरं तर हे लाटून पण करू शकतो मला वाटतंय, पण आपण हां पण आम्ही असं छोट्या छोट्या याच्या ढोकली करून घेतोय, म्हणजे वाट्या.
करू शकतो आपण, जसं आपण दाल चकोल्या करतो अगदी. तर आपण याला कुठलाही शेप देऊ शकतो ॲक्च्युली, आणि लहान मुलांना पण आवडतील, ह्या टेस्टी आहेत.
हम्म. आणि अजून एक जे नेहमी सगळेच मला प्रश्न विचारतात, हा, कारण माझा स्वतःचाच लाकडी घाण्याच्या तेलाचा बिझनेस आहे, आम्ही स्वतः प्रोडक्शन करतो त्या तेलाचं, आणि त्यामुळे मग बऱ्याच जणांना वाटतं की मी व्यवस्थित उत्तर देऊ शकेन.
ओके.
मी तर बऱ्याचदा सांगते माझ्या दृष्टीने जे आहे ते, पण तू एक आहार तज्ज्ञ आहेस, मला सांग, खूप प्रश्न बायकांना पडतो की आजकाल असं म्हणतात की तेच ते तळलेलं तेल वापरू नये वगैरे, तर काय करावं? कारण हे बघ, एखादा पदार्थ तळला तर पुन्हा ते तेल वापरायचं नाही, फेकूनच द्यायचं, मग कुठेतरी बजेट डळमळतं, मग काय करायचं?
ओके.
आणि दुसरं म्हणजे रोजच्या आहारामध्ये तळणीसाठी असेल किंवा भाजीसाठी कोणतं तेल उत्तम?
सो बेसिकली ताईंचा जो पहिला प्रश्न होता की परत तळणीचं तेल वापरावं का? सो बेसिकली आपण जेव्हा घरात काहीतरी तळतो ते एकदाच तळतो, बरोबर? नंतर ते तेल आपण फेकून द्यावं असं वाटत नाही. तर ते एखाद्या वेळेस वापरले तुम्ही ठीक आहे, पण तिसऱ्या वेळेस तुम्ही ते तेल वापरत असाल तर त्याच्यामध्ये कुठेतरी काळेपणा येतो त्या तेलाला, आणि तो काळेपणा म्हणजे म्हणजे ट्रान्सफॅट किंवा ट्रायग्लिसराईड असतात.
हम्म.
आणि हे काय होतं की तुमच्या हृदयांच्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्याच्यामध्ये हळूहळू हळू ॲक्युमुलेट व्हायला सुरुवात होते बेसिकली, आणि मग तुम्हाला स्ट्रोक किंवा हार्ट अटॅकचे चान्सेस पुढे जाऊन वाढतात बेसिकली.
हम्म. हां हां.
दुसरी अशी गोष्ट की आता सपोज तुम्ही इकडे अगदी घरात अगदी परत ते तेल वापरत नाही आहे वगैरे, पण जर तुम्ही बाहेर जाऊन एव्हरी वीकेंड किंवा दर दोन दिवसांनी वडापाव खातायत, पाणीपुरी खातायत, राईट?
<laughs>
सो ते जी कढई असते, तुम्ही कधी पाहिले कढई वडापावची? सो लिटरली त्या तेलाला काळेपणा आलेला असतो, ते लोक फक्त टॉपअप करतात, राईट? कारण त्यांना परवडणारे नाही प्रत्येक वेळेस नवीन तेल वापरायला.
हम्म.
दहा रुपयाला त्यांना वडापाव विकायचा असतो आणि आपण ते गरम गरम मिळतं छान खातो बेसिकली.
बरोबर.
सो ते तेल जे असतं ना, ते तेल जास्त घातक आहे रादर दॅन घरचं जे आपण परत तळणीचं वापरतो ते.
हम्म. हम्म.
सो बेसिकली कुठेतरी ह्याचा एक मध्य साधता आला पाहिजे की पोर्शनमध्ये खाल्लं पाहिजे. म्हणजे घरी जर तुम्ही घेतायत परत रिहीट, पोळ्यांना वगैरे तुम्ही लावा, हरकत नाही, पण तुम्ही जर घरी परत तेल वापरत नाही आणि तिकडे जाऊन दर आठवड्याला वडापाव खाताय, so that is not good.
हां. हम्म. बरोबर. म्हणजे इकडे आपण खूप काळजी घ्यायची आणि तिकडे एका वडापावमध्ये सगळं गेलं.
Yes yes
<laughs> येस, म्हणजे कधीतरी वडापाव अशा बाहेरच्या गोष्टी ओके, पण सारखं सारखं मग त्याचा कुठेतरी जाऊन त्रास होतो. आणि दुसरा प्रश्न की आहारामध्ये कुठलं तेल वापरावं? म्हणजे आता वेगवेगळी तेलं, सूर्यफूल आहे, राईस ब्रॅन ऑइल आहे, परत अजून आपलं अम, करडईचं तेल आहे, ऑलिव्ह ऑइल आहे.
ओके. येस.
याबद्दल बरेच समज आहेत की ऑलिव्ह ऑइल चांगलं आणि अ, कुठलं तरी ऑइल खराब, म्हणजे याबद्दल काय सांगशील?
बरोबर. सो बेसिकली सगळ्यात चांगलं ऑइल जे असतं ते कोल्ड प्रेस्ड ऑइल, बरोबर, कारण ते रिफाईंड केलं ते आपण झालं आहे बोलणं आपलं.
हां, ते तर मगाशी तू सांगितलंस. हां.
अ, त्याच्यामध्ये पण सगळ्यात उत्तम ज्याला आपण म्हणू की करडईचं तेल, की जे हार्टसाठी आपण चांगलं आहे.
हम्म.
शेंगदाणा तेलही उत्तम आहे, बरोबर.
हम्म.
अ, सूर्यफूल आणि ह्या बाकीच्या तेलांपेक्षा शेंगदाणा, करडई हे तेल तुम्ही यूज करू शकतात. ऑलिव्ह ऑइलही चांगलं आहे, पण मला असं वाटतं जे आपल्या देशात पिकतं किंवा जे आपलं री सीजनल आहे, रिजनल आहे, ते घेतलेलं कधी पण बेटर आहे.
बरोबर. बरोबर. कारण अ, आणि मला वाटतंय जर तुम्ही कोकणी आहात तर डेफिनेटली नारळाचं तेल अ, खाल्लं पाहिजे.
Yes yes
जर तुम्ही घाटावर राहताय तर शेंगदाणा आणि करडई खाल्लं पाहिजे.
yes yes So regional आपण गोष्टी घेतल्या पाहिजे. कोकोनट ऑइल आता जे आपण केरळमध्ये सर्रास कोकोनट ऑइल वापरलं जातं.
बरोबर, हो.
सो आता नवीन रिसर्च आहे की coconut oil is also good for heart. म्हणजे पूर्वीचे लोक म्हणायचे पहिले म- मध्ये हे होतं की हार्टसाठी coconut oil is not good, पण आता तसंही राहिलं नाही आहे.
हो. हम्म.
रिसर्च सांगतोय आपल्याला की कोकोनट ऑइल पण आपल्या हार्टसाठी उत्तम आहे. सो जसा रिझन जैसा देस वैसा बेस आहार.
वैसा भेस. <laughs> तर आमच्या या ढोकली करून झालेल्या आहेत. इकडे हे उकळलंय हो की नाही?
येस.
आता टाकूया त्याच्यात.
हो, शिजली आहे.
भाजी पण आता थोडी थोडी शिजली असेल हो ना?
बनवायलाही सोपं आहे अगदी.
हो, म्हणजे आपल्या चकोल्यांसारखंच, फक्त पीठ वेगळं.
येस.
<laughs> आणि ओवा पण घातला ना, त्यामुळे डायजेशनसाठी पण चांगलं आहे.
हो. रात्री स्वयंपाक करायचा कंटाळा आला, one pot meal होऊन गेलं.
हम्म, बरोबर. मी तेच तर म्हणतीये ना की अ, गृहिणींचा हाच प्रॉब्लेम होतो की डेडिकेशननी फॉलो करणं होत नाही, कारण स्वतःसाठी वेगळं करायचं जीवावर येतं. आणि हे मी स्वतःच्या अनुभवावरून सांगतेय आणि म्हणूनच मी तुझ्याकडे धाव घेतली होती.
येस.
आणि अ, बरं, आता हे आपण एकदा ढवळून घेऊ आणि मंद आचेवर शिजवून घेऊया.
येस.
आता आता फक्त एक शेवटचा प्रश्न. तू बऱ्याच प्रश्नांची उत्तरं दिलीत की नाचणी खावी का डायबेटीज असेल तर, तर खावी, पण त्याच्यासोबत काय कॉम्बिनेशन घेतोय हे महत्त्वाचं आहे.
ओके.
शिवाय तेलाबद्दल पण तू बऱ्याच शंका दूर केल्या.
हो.
आता शेवटचा प्रश्न, वजन कमी करायचं आहे तर त्यासाठीच्या टिप्स सांग. मी माझ्या पद्धतीने माझ्या परीने थाळी वगैरे शेअर केल्या ज्या तू मला दिल्या होत्यास.
बरोबर. येस.
आता अजून काही वेगळ्या टिप्स आहेत ज्या तू मला सांगितल्या, आता ऑडियन्सला पण सांगशील की वजन कमी करायचं म्हणजे खरंच अगदी म्हणजे पोट मारावं लागतं का, किंवा मग तुम्हाला अ, खूपच हेवी एक्सरसाइज करावा लागतो का, तुम्हाला कुठे दुखणं वगैरे आहे तर तेल म्हणजे अगदीच खायचं नाही, तूप म्हणजे, याच्यावर या टिप्स सांगशील म्हणजे.
ओके. ओके. सो आजकाल बाजारात वेट लॉस हे एक फॅड झालं आहे बेसिकली, की अ, त्याच्यामध्ये बऱ्याच पावडरी, प्रोटीन पावडर्स वगैरे गोष्टी आलेल्या आहेत.
हम्म.
सो त्यांचं म्हणणं असं आहे की जेवू नका, त्याच्याऐवजी पावडर खा. तर मला एक क्वेश्चन सगळ्या प्रेक्षकांना विचारावंसं वाटतो की आयुष्यभर आपण पावडरी खाऊन राहू शकतो का?
मी तर नाही.
राईट?
<laughs>
राईट. सो बेसिकली आपला जो रेग्युलर आहार आहे त्याच्यातनंही आपण छान प्रकारे वजन कमी करू शकतो.
हम्म.
फक्त पोर्शन आपल्याला कळायला हवा की किती आहे. जसं की सगळ्यात पहिले आपण फायबर लोड केला पाहिजे.
हम्म.
What is fibre load? की आपण सॅलड खाल्लं पाहिजे योग्य प्रमाणामध्ये. मग काकडी असेल, गाजर असेल, बीटरूट असेल, ते तुम्ही खाल्लं पाहिजे.
हम्म. हम्म. जे आपले इंडियन सलाड आहे ते.
Yes, again it depend on patient to patient.
हम्म.
प्रत्येक माणूस मनुष्य वेगळा असतो. तुमचं जे रुटीन आहे ते माझं नाही आहे, माझं जे रुटीन आहे ते तुमचं नाही आहे. सो प्रत्येक पेशंटच्या रुटीननुसार त्याच्या ज्या मेडिकल कंडिशन्स किंवा हिस्ट्री आपण घेऊन मगच तसं डाएट प्लॅन आपण बनवतो बेसिकली.
हम्म.
सो ह्याच्यामध्ये सगळ्यात आधी मी जसं सांगितलं की तुमचा फायबर इंटेक जो आहे किंवा सॅलडचं पोर्शन तुम्ही व्यवस्थित ठेवा, मग ते कोशिंबिरीच्या स्वरूपात असेल किंवा नुसतं चिरून घेतलं तरी चालेल.
हम्म. हां. हम्म.
त्यानंतर तुमचं प्रोटीन पोर्शन एक व्यवस्थित लागतो. मग व्हेजिटेरियन प्रोटीनचे सोर्सेस काय आहेत, तर डाळ तुम्ही घेऊ शकतात, मोड आलेले कडधान्यांची उसळ घेऊ शकतात, त्याच्यामध्ये सोयाबीन आहे, पण सोयाबीनमध्ये पण काही पेशंट्सला चालतो, काही पेशंट्सला चालत नाही असं आहे.
हम्म. बरोबर. थायरॉइड असेल तर सोयाबीन नाही खाऊ शकत.
थायरॉइड असेल तर सोयाबीन अवॉइड करायला लागतो.
हम्म.
व्हेजिटेरियन सोर्सेसमध्ये बऱ्याच जणांना पनीर हे आहे, पण वेट लॉसमध्ये असं आहे की पनीर बरेचसे जण देतात आणि देत नाही.
हम्म. हम्म.
सो पनीरमध्ये बेसिकली फॅट्स खूप जास्त प्रमाणात आहे. जर तुम्ही हेवी जिम करत असाल, तेवढी एक्सरसाइज करत असाल तर तुम्ही नक्की पनीर खा, पण तुम्ही जर चोवीस तास बसून राहणार असाल तर पनीर बेसिकली पचत नाही.
बरोबर. हम्म.
ओके, हे झालं प्रोटीन.
बरोबर. हम्म.
आता नॉनव्हेज सोर्स काय आहेत प्रोटीनचे, तर अंडी घेऊ शकतात, फिश घेऊ शकतात, चिकन घेऊ शकतात. रेड मीट आपण मटन ज्याला म्हणतो ते थोडं कमी प्रमाणात घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये जे बॅड कोलेस्ट्रॉल असतं, L D L, low density lipoprotein, त्याचं प्रमाण थोडंसं जास्त असतं.
हम्म. कोलेस्ट्रॉल जास्त. हं.
सो थोडं कमी प्रमाणात घेतलं तर नक्कीच हरकत नाही. हे झालं प्रोटीन. प्रोटीन आलं, फायबर आलं, ठीक आहे.
हं.
ह्यानंतर आपलं जे आहे तुमचं ज्या भाज्या आहेत रेग्युलर त्या तुम्ही खाल्ल्या पाहिजेत. मग त्याच्यामध्ये लिफी व्हेजिटेबल्स आहेत, जसं मी बोलले की सीजनल भाज्या ज्या आहेत त्यांचं प्रमाण आहारामध्ये असलं पाहिजे रोजच्या जेवणात.
हं.
आणि तुमचं कापचं काहीतरी एक सोर्स असला पाहिजे, पण त्याची क्वांटिटी थोडीशी कमी पाहिजे. जर तुमचा वेट, पोळी किंवा भाकरी, भात, इवन भात पण, पण त्याचं प्रमाण कमी पाहिजे जर तुम्ही वेट लॉसवर असाल तर.
कार्ब्स म्हणजे पोळी. पोळी, भाकरी, पिठं कुठलीही बेसिकली. हां.
हे एक मी मेन्शन करते की वेट लॉसवर असाल तर कापचं प्रमाण तुम्ही कमी ठेवा, पण रोजचं रेग्युलर जेवणात तुम्ही कापचं प्रमाण ठेवू शकतात, हरकत नाही.
हं. अच्छा. येस. आणि हे मी खूप दिवसांपासून फॉलो करतेय. खरं तर मी जेव्हा हिच्याकडून आले ना, मी फक्त डाएट फॉलो करत होते आणि मी एक पण एक्सरसाइज करत नव्हते.
<laughs>
पण मग मलाच खूप असं गिल्ट आलेलं की का होत नाही वजन कमी. आणि मग ही म्हणाली ॲटलिस्ट तू वीस पंचवीस मिनिटं असा वॉक कर किंवा व्यायाम कर.
येस,
आणि मी खरं सांगतेय, महिनाभर मी फक्त डाएट फॉलो केला, पण वजन थोडंसंच हललं माझं. पण जेव्हा मी त्याच्यासोबत वीस मिनिटाचा खूप मला जेवढा झेपतो तेवढा एक्सरसाइज केला, मग मला थोडंसं गुडघ्याला लिगामेंट टिअर आहे तर तो सोडून त्याला अनुसरून असा मी एक्सरसाइज केला वीसच मिनिटाचा.
ओके,
आणि खरं सांगतेय, तुलाही मी सांगितलं खुश होऊन की माझं वजन खूप कमी झालं.
<laughs> येस,
म्हणजे लिटरली माझं वजन चार किलो दीड महिन्यामध्ये कमी झालं होतं. आणि हे खूप खूप, आणि लगेच असं तुमच्या बॉडीमध्ये फरक जाणवायला लागतो. तुम्हाला मी ना, तुम्ही जमले तर माझे दोन वर्षापूर्वीचे व्हिडिओज बघा आणि मागच्या वर्षीचे व्हिडिओज बघा, तुम्हाला लगेच माझा फेस असा बारीक झालेला दिसेल. आणि thanks to Prerna.
yes, सो एक्सरसाइज काय करते ना की I know की सगळ्यांचं बिझी शेड्यूल आहे, आता सगळेजण वर्किंग आहेत, तो एक्सरसाइजला वेळ मिळत नाही.
हम्म.
पण तुमची एक्सरसाइज अशी पाहिजे की तुम्ही लाईफ टाईम फॉलो करू शकाल. जिमला आपण काय आयुष्यभर जाऊ नाही शकत किंवा ते तिथे जावं लागतं, जमत नाही.
बरोबर, हो.
पण पंचेचाळीस मिनिटाचा ब्रिस्क वॉक जरी केला तुम्ही, आणि वेळ काढावा लागतो, आपल्याला वेळ काढावा लागतो.
हम्म. हो, हो.
सो तेवढा जर तुम्ही केला आणि तुम्हाला जर घाम आला दरदरून, तर तुमच्या बॉडीमधनं काही हॉर्मोन्स रिलीज होतात ज्याला एन्डॉर्फिन्स म्हणतो आपण, डोपामाइन असेल, serotonin, those are happy hormones.
हम्म.
So तुम्ही त्या दिवशी वॉक करून बघा सकाळी सकाळी की किती फ्रेश वाटतं दिवसभर, पॉझिटिव्ह.
नाही, हा अनुभव मी घेतलेला आहे की एक्सरसाइज न करता आणि एक्सरसाइज केल्यावर तुमच्या बिहेवियरमध्ये काय फरक असतो किंवा तुमची काम करताना तुम्ही खूप ऍक्टिव्ह होता, हे मी खूप खूप एक्सपिरियन्स घेतलाय आणि मला खूप फरक पडला याच्यामध्ये.
येस. सो हे सायन्स आहे की ह्याच्यामागे जे हॉर्मोन्स आहेत those are happy hormones, की जे दिवसभर तुम्हाला हॅपी फील करवतात, पॉझिटिव्ह फील करवतात, राईट. सो एक पंचेचाळीस मिनिटाचा ब्रिस्क वॉक केला पाहिजे. तिसरी टिप्स मला सांगायची वाटेल की जंक फूड जे आहे, पिझ्झा, बर्गर, वडापाव, समोसा, ह्याच्यापासून थोडंसं दूर राहा, कारण थोड्याशा प्रमाणात जरी आपण ते खाल्लं, so basically it all depends on calories तुमच्या किती आहेत ते.
हम्म. हम्म.
सो थोड्याशा प्रमाणात जर तुम्ही खाल्लं तर हरकत नाही, पण जर तुमचं एव्हरी विकेंड किंवा एव्हरी दोन दिवसांनी होत असेल तर ते प्रॉब्लेमॅटिक आहे.
हम्म. हम्म. हा चीट डे म्हणून मला वाटतं एखाद्या दिवशी तुम्ही घरी केलेलं, मी ते करते बरं का, हिला मी नाही सांगत पण मी करते की समजा आता आठवडाभर झालाय, मी छान शनिवारपर्यंत डाएट केलं आणि संडेला मग थोडासा चीट डे पण मी घरी केलेलंच खाते.
कधीतरी हरकत नाही. हां,
अगदी बाहेरचं कधीतरी एखाद्या महिन्यातून एकदा पण होत नाही माझं, पण येस घरी केलेलं पण मी चीट करून खाते कधी कधी.
ऑप्शनच नाही आहे. ओके. आणि हायजेनिक पण असतं घरी केलेलं.
बरोबर.
येस.
<laughs>
सो पॅकेज फूड जे आहे त्याच्याबद्दल पण मला बोलावंसं वाटेल की पॅकेज फूडपासून पण आपण थोडंसं दूर राहिलं पाहिजे, जसं की चिप्स आहे, कुरकुरे, मिओनी, सॉस ह्या गोष्टींपासून पण.
हम्म. हम्म. हम्म, हम्म,
तर तेलाचं प्रमाण पण किती असावं बऱ्याच जणांना प्रश्न असतो.
हम्म.
सो तीन ते चार चमचे दिवसभरात तेल आपण छोटा चमचा म्हणजे टीस्पून आपण तेवढं एका माणसाला तेवढं आपण वापरू शकतो.
एका माणसाला.
कधीतरी त्याच्यापेक्षा जास्त होतंच आपलं, हां, कधीतरी हरकत नाही, पण दिवसभरात तीन ते चार चमचे, ओके, एवढं तेल आपण वापरू शकतो.
हां. ओके. म्हणजे जर घरात चार माणसं आहेत, तुम्ही एका वेळेची भाजी करताय तर चार छोटे चमचे तेल वापरावं, म्हणजे प्रत्येकाला एक एक चमचा असं वाटून जातं.
वापरू शकतो. <laughs>
<laughs> तर मला वाटतं छान अजून मला पण वेगवेगळ्या टिप्स मिळाल्या, मी घेतच असते फोनवरून हिच्याकडून. आणि इकडे तू छान टिप्स सांगत होती तर आपली ही ढोकली पण मला वाटतं शिजली आहे, हो की नाही, कारण मोठी दिसायला लागली आहे.
येस, शिजली आहे. येस येस
येस, चांगली शिजलेली आहे. गॅस बंद करूया.
येस.
येस. आणि आपली ही मस्त one pot meal, वजन कमी करण्यासाठी चविष्ट पोटभरीची आणि हाताखालची सगळे जिन्नस वापरून रेसिपी तयार झाली आहे. आणि त्याच्यावर एक चमचा साजूक तूप नक्की घ्यायचं, त्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही.
आणि लिंबूसोबत, जे की विटॅमिन सीचं रिच सोर्स आहे, ग्लोविंग स्किन स्किनसाठी आणि हेअरसाठी.
बरोबर. हम्म. आणि त्याच्यासोबत एक कांदा असतोच.
कांदा असतो.
येस, म्हणजे फायबर इंटेक झाला, आपल्याला मिलेट्स मिळाले. आणि हिच्याकडे जाऊन आल्यापासून आम्ही कांदा खाताना किंवा काकडी खाताना ते मला थोडं फायबर दे रे.
<laughs>
मुलांना आमची मनस्वी पण आता म्हणते, मम्मा मला थोडं फायबर देतेस का, म्हणजे काकडी देतेस का.
Okay.
हे झालंय आणि हळूहळू ह्या डोक्यात गोष्टी बसलेल्या आहेत. आणि प्रेरणाला तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा आहे, ती पुण्यामध्ये असते, तिचं क्लिनिक पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडला आहे, वाकडमध्ये ना.
पिंपरी चिंचवड.
येस, दोन क्लिनिक्स आहेत, एक भोसरीला आणि एक वाकडला.
वाकडला.
तुम्हाला जे जवळ पडतं तुम्ही व्हिजिट करू शकता. जर तुम्हाला अजून काही शंका दूर करायच्या असतील तर प्रेरणाचा नंबर मी पहिल्या कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही क्लिनिकला कॉन्टॅक्ट करू शकता. तर thank you thank you very much. तू इथं आलीस, माझ्या मनातल्या शंका तर तू ऑलरेडी दूर केल्या होतास, सगळ्यांच्या मनातला गोंधळ तू आता दूर केलास, बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळाली, छान रेसिपी शेअर केली, त्यासाठी खूप धन्यवाद.
Thank you. मी पण सरिताताईंना thank you बोलते की मला इथे येण्याची ऑपॉर्च्युनिटी त्यांनी दिली आणि तुमच्यासोबत मला थोडा टाईम स्पेंड करता आला आणि खूप छान आमच्या गप्पाच झाल्या basically.
<laughs>
So thank you so much.
हो हो हो, <laughs> thank you.
Thank you.